राज्य रोजंदारी वर्ग तीन व चारच्या कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. बाह्यस्रोताद्वारे भरले जाणारे जे पदं आहेत ते रद्द करण्यात यावा या मागणीसाठी आंदोलन सुरू आहे. आज आंदोलनाचा पंधरावा दिवस आहे. मात्र या ठिकाणी हे उपोषण जे सुरू आहे त्या आंदोलकाचा आज नववा दिवस असून गेल्या नऊ दिवसांपासून त्या आंदोलनाचं आंदोलकाचं उपोषण सुरू आहे. मंत्री इंद्रनील नाईक यांच्यासोबत फोनवर बोलणं करत या संदर्भात तोडगा काढण्याचं आश्वासन जे आहे ते आंदोलकांना दिलेलं आहे. आपल्यासोबत आमदार हिरामण खोसकर आहेत. आपण इंद्रनील नाईकांसोबत बोलणं करून दिलंय, नेमकं काय आश्वासन मिळालंय?
इंद्रजीत नाईक साहेबांनी ते राज्यमंत्री त्यांनी सांगितलं मी राज्यमंत्री आहे, पण जरूर उद्या आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये याला मार्ग काढू. परंतु त्याच्या अगोदर चार आठ दिवसापूर्वी मी आणि झिरवळ साहेब, नितीन पवार आम्ही तिघंजणं गेलो आणि सकाळी साडेसात वाजता उपमुख्यमंत्री अजितदादांना भेटलो आणि झिरवळ साहेबांनी सगळी वस्तुस्थिती मांडली. मांडल्यानंतर त्यांनी अजितदादांनी त्यावेळेस त्यांनी शब्द दिला, त्यांनी परिस्थिती पण सांगितली का या मुलांनी कोरोना काळात काम केलं आहे आणि आजही त्यांच्या मी ज्या ज्या शाळेवर तिथं पंच्याऐंशी नव्वद टक्के ठिकाणी मुलं मेरिट पास झालेले आहेत. आणि दादाच्या लक्षात आलं, दादांनी लगेच त्यांनी सांगितलं की आपण विधान भवनामध्ये जाऊन ताबडतोब आदिवासी विकास मंत्र्याला बोलू. आदिवासी विकास मंत्र्याला बोलवलं, जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे पंधरा आमदार पण बोलवले.
नक्कीच आपण सरकारमध्ये आहात, आमदार आहात, लोकप्रतिनिधी आहात. हे उपोषण या ठिकाणी सुरू आहे. राज्याचं आदिवासी आयुक्तालय या ठिकाणी आहे. आपण देखील आदिवासी विभागात मतदारसंघातून निवडून येतात. मात्र गेली पंधरा दिवस आंदोलक जे आहेत ते आंदोलन करतायत. नेमकं आता त्यांच्या आंदोलनावरती तोडगा कधी निघणार?
नाही, उद्या तर कोणत्या परिस्थितीत तोडगा काढावा लागेल, मार्ग काढावा. आम्ही सुद्धा आदिवासी कुटुंबातले मुले, आम्हाला सर्टिफिकेट असल्यामुळे आम्ही सुद्धा पंचवीस आमदार सर्टिफिकेटवर निवडून आले. त्याच्यामध्ये काय आता सगळ्याच गोष्टी आम्ही, परंतु माझ्या माहितीप्रमाणे सगळेच आमदार याच्यासाठी प्रयत्न करत आहे. एक आमदार असा नाही का बा तो प्रयत्न करत नाही. झिरवळ साहेबांनी, अन्न औषध मंत्री झिरवळ साहेबांनी ज्या ज्या मिनिटाला बोलवलं त्या मिनिटाच्या दिवशी एक दहा मिनिटामध्ये पंधरा आमदार त्या ठिकाणी अजितदादाकडे आले आणि उद्या अजितदादांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. परंतु उद्या आम्ही आम आमचा आग्रह धरून ही मुलांची परिस्थिती बघितली. आज दहा पंधरा दिवस झालेले, आज एक मुलगा खोटरे सर अन्नत्याग केलेला आहे. परिस्थिती मी प्रत्यक्ष बघितली, मला अण्णांनी फोन केला, मी मतदारसंघामध्ये होतो, ताबडतोब आलो. तरी आम्हाला उद्या मी मला मुंबईतच रवाना निघायचं होतं, परंतु अण्णांनी परिस्थिती सांगितल्यामुळं मी लगेच इथं आलो. पण उद्या कुठल्याही परिस्थितीमध्ये अर्थमंत्री अजितदादा, आदिवासी विकास मंत्री, कॅबिनेट मंत्री विखे साहेब आणि राज्यमंत्री इंद्रजित नाईक साहेब आणि सी एम साहेब या चौघाची भेट घेऊन याला जे काही मुलं तो जी आर काढला तो रद्द करा, जे मुलं काम करत ते घ्या, काही मुलांचं काही म्हणणं नाही. जे काही आम्ही जेवढे मुलं काम करतो ते मग आम्हाला ज्ञान काम करायला.
ज्यावेळी काम घेताना ते क्वालिफाय होते म्हणून ते घेतले ना. क्वालिफाय नसते तर मग एवढं मार्क मेरिट कसे काय लागले असते?
नक्कीच तुमची
हे सुद्धा आम्ही मंत्र्यांना पण सांगतो उद्या. पण उद्या शंभर टक्के मार्ग निघाल.
नक्कीच मनसे नेते दिनकर पाटील देखील आहेत. ज्या आंदोलकाची आता तब्येत बिघडली आहे, त्यांनी उपचार घेण्यास नकार दिलाय.
नाही, खरं तर हे महायुतीचं सरकारच फक्त घोषणा करतंय. मुख्यमंत्री महोदयांचा आज वाढदिवस आहे, अजितदादांचा वाढदिवस आहे आणि गोरगरिबांची मुलं इथं पंधरा दिवसापासून बसली. आम्ही माननीय राजसाहेब ठाकरेंना सुद्धा भेटलेलो आहे, साहेब सुद्धा उद्या बोलणार आहे. आणि आमदार हिरामण खोसकर यांनी अनेक वेळा संबंधित मंत्र्यांशी भेटी घेऊन सुद्धा काम होत नाही आणि एवढ्या दिवस आज तो कर्मचारी मरणाच्या दारात आहे आणि तो आता उपचार घ्यायला नाही म्हणतोय. खरं तर मुख्यमंत्र्यांनी लक्ष टाकून ते फक्त घोषणा करतात, नुसत्या घोषणा. अरे एवढे लोक बसले म्हणे आम्ही एवढ्या लोकांना नोकऱ्या दिल्या, तेवढ्या लोकांना नोकऱ्या दिल्या, आणि यांनी नोकऱ्या केलेल्या आहे, यांना खरा न्याय दिला पाहिजे. आणि ही गोरगरिबांची मुलं, शिकलेली मुलं, एक ते दहा वर्ष नोकऱ्या केल्या. वर्ग तीन मध्ये एकोणीसशे एकाहत्तर मुलांनी काम केलं आणि वर्ग चार मध्ये बावीसशे मुलांनी काम केलंय आणि तुम्ही त्यांचा अंत बघतात, ही एक चुकीचं आहे. खरं तर आम्ही सगळ्या पक्षाच्या वतीनं त्यांना पाठिंबा दिलेला आणि आज आमदार सुद्धा या ठिकाणी अनेक वेळा येऊन गेले, पण तुम्ही सत्ताधारी आमदारांचं जर ऐकत नसेल हे सरकार, काय या सरकारला म्हणावं?
नक्कीच.
घोषणांचं सरकार आहे, फसवतं बघतो लोकांना. या गरिबांचा विचार करा आणि यांना न्याय द्या.
नक्कीच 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 काय आंदोलक देखील आपल्या सोबत आहेत. तुमचं आता आमदार महोदयांनी मंत्र्यांसोबत, राज्यमंत्र्यांसोबत फोनवर बोलणं करून दिलंय, काय तुम्हाला आश्वासन मिळालं?
नक्कीच त्यांनी सांगितलं की मी निर्णय घेऊ शकत नाही, परंतु उद्याच्याला आपण सर्वजण मिळून बैठक घेऊयात आणि या विषयावर तोडगा काढू. परंतु मला आता विनंती नाही करणार, मी हक्काने मागतोय. जे आम्ही कष्ट एफर्ट्स दिलेले आहेत, साहेबांनी सांगितल्याप्रमाणे, अण्णांनी सांगितल्याप्रमाणे ते खरं आहे म्हणून तेही बोलले. आणि म्हणून आमची जी हक्काची गेलेली नोकरी आम्हाला जे मागील शैक्षणिक सत्रामध्ये कार्यरत होते त्या लोकांना कामावर घेऊन जो एकवीस तारखेला मे महिन्यामध्ये या दोन हजार पंचवीसमध्ये काढलेला जी आर जो आहे तो पूर्णतः रद्द करून आम्हाला शाळेवरती कसं हजर करावं की आमच्या शाळेच्या पहिल्या दिवसापासून सोळा जूनपासून कामावर हजर करून आता तात्काळ आम्हाला आदेश द्यावे.